पण देतो थोडीसं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आज ना अख्ख्या महाराष्ट्राची इच्छा होती का लखन आणि Harnya कधी पळणार?
अ, संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आपण पूर्ण केलेली आहे. आज अ, खिडकाळीमध्ये आज मी लहानपणापासून या खिडकाळी गाव शर्यतीला येतो आहे. आज अ, लखन आज संभाजीनगरचा सर्वात टॉपचा बैल आहे आणि आता सध्याला राऊत खानदानाची थोडी शान आहे सध्याला बोलायला गेलो तर, कारण का आज तुम्ही बघताय संपूर्ण मुंबईची डिमांड होती की लखन आणि Harnya हा पळाला पाहिजे. आमचीसुद्धा इच्छा होती लखन आणि Harnya पळाला पाहिजे. तर आज ही गाडी पळून अतिशय आपण आठ गोंड्यांवर नाव दिला होता, आठ गोंड्यांवर आपण नाव दिला होता. त्याच्यानंतर आपल्यावर अर्धा गोंड्यांवर नाव फिरवलं होता तोंडरेवाल्यांनी. त्यानंतर चांगली अशी गाडी पळून लखन आणि Harnya विजय प्राप्त झालेला आहे.
नक्कीच नाही, या गाडीची चर्चा ना मागच्या आठ्यातच झाली आपण ही गाडी पळणार.
हो, शंभर टक्के मागच्या अड्ड्यात झाली होती, पण ह्या अड्ड्यात पळ म्हणजे एकतीस तारखेलाच गाडी पळवणार होतो बहुतेक, पण काही कालांतराने त्यांनाही पैरा वेगळा झाला, मलाही सुद्धा झाला होता, त्याच्यामुळं आपण ती गाडी पळवली नाही. पण खिडकाळीला पैरा आमचा फिक्स झाला होता, तर त्याच्यामुळं आपण ही गाडी आज पळवली.
पण नक्की काय नियोजन घडला दादा?
काही नियोजन नाही. ब- बबलू शेटला म्हणजे बबलू शेटची इच्छा स्वतःची होती की लखनची. बबलू शेटनी फोन केला होता की संभाजीनगरचे आमचे सर्जेराव शेट त्यांना फोन केला होता की बैल आपल्याला लखन आणि गाडी पळायची, कारण बबलू शेटचे आमचे चांगले संबंध आहेत, तर संबंध कुठेतरी जुळून आले पाहिजेत. कारण बैलगाडी क्षेत्र हा जिव्हाळ्याचा खेळ आहे, शेतकऱ्याचा आपला खेळ आहे. कारण का बैल दुसऱ्याचा पळतो त्याला आपल्याला बैल देणं आहे आणि त्यांचाही बैल चांगला पळतो बबलू शेटचा, त्याच्यामुळे आपण योगायोग पायरा जुळून आणला आणि सर्वात चांगली शर्यत केली. त्यानंतर आता दुसरी सुर शर्यतसुद्धा आपली चांगली जमलेली आहे, तीही तुम्हाला बघायला मिळेल.
नक्की ना शेट, मी बघतो ना तर अं, तुमचे शर्यती होतात आणि पैरीही होतात एकत्र.
असंच खेळलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, पूर्वी हाच खेळ होता की आत्ता तुम्ही हरवला ना त्याला समोरच्याला, तसंच लगेच तुम्ही परत त्याला पायरा पण दे देत होते. तर असा पूर्वी खेळ होता. आता मागच्याच वेळेची तुम्हाला गोष्ट सांगतो, आपले पंढरी शेठ फडके स्वर्गीय, त्यांचा आणि माझा प पहिली शर्यत झाली उसाटण्याला चार वर्षापूर्वी. शर्यत झाल्यानंतर त्यांनी परत मला बैलसुद्धा दिला होता बादल. त्यानंतर आमची शर्यत हरली बादलची आणि क्रांतीची, पहिले बादलला त्यांनी पराभव केला. तर असे पैरे होतात. शर्यत तशाच खेळायला पाहिजेत, एकामेकाला आवाज देऊन एकामेकाच्या खांद्यावर खांदा हात ठेवून शर्यती करा. सर्वजण आपले आपलं म्हणून बैलगाडी शर्यत शोक चालवा, टिकेल
नक्कीच ना, खरंच ना लोकांना ना वाटत होतं का बा ही पैरा होईल नाही शरत होईल.
शंभर टक्के. पुढची शर्यत आपली चांगली आहे, सर्वांना बघायला मिळेल, कारण बैलाला तर काढायचं. हां.
हां चालेल दादा. मित्रांनो बघू शकता आपल्या समोर बदलापूरचे उपशहर प्रमुख अ, प्रवीण दादा राऊत हे आपल्या समोर. दादा, तुमची काय प्रतिक्रिया असेल या शर्यती क्षेत्रामध्ये?
सर्वप्रथम तुमचे धन्यवाद.
खरंच खरंच खूप आनंद होतो आहे का आज या खिडकाळी मैदानावर जे मी स्वतः बैलगाडी हाकलाचो आणि आज पुन्हा मी त्या वीस वर्षातून पुन्हा आज आम्हा आपल्या घरातली बैलं, म्हणजे आमची परंपरा आज पन्नास वर्षापासून बैलगाडी क्षेत्राची आहे. म्हणजे माझ्या आजोबांपासून माझे वडील आणि आम्ही आणि माझे दादा अशा आम्ही एकत्र, माझे दादा आणि आम्ही एकत्र मिळून ह्या शर्तींच्या मैदानामध्ये येत असो, खिडकाई असो, देसाई असो, खरंच खूप आनंद वाटायचा. आज पोच तोच आनंद आज बैल शर्ती जिंकले. लखन हा बैल आहे जो सर्जेराव आणि मनोहर शेठ आज संभाजीनगरचा आज हिंदकेसरी बैल समजला जातो आणि तो बैल माझ्या दावणीला आहे आणि आज मला माझ्यासाठी आज तो खिडकाई इथं लखन आणि तो हिंदकेसरी बैल Harnya, खरंच आज ते दोन्ही जोडी एकत्र येऊन इतकी सुंदर गाडी पळाली. खरं सर्व पब्लिकांच्या अशा डोळ्याची पारणं फिरण्यासारखी शरद झाली, याचा खूप आम्हाला आनंद वाटतो. आणि पुन्हा तीच जोड कायम जोपर्यंत पाऊस पडत नाही, जोपर्यंत अड्डे तोपर्यंत ती जोड कायम पळावी असंच मनाला वाटतं.
नक्कीच नाही, एक शर्यती क्षेत्रातला एक जुना जाणकार आवाज.
शर्यतीतला एक जुना जाणका आवाज बोला तर आमचे पडलेवले शेठ असेल, आमचे गंगाराम शेठ असेल, मनोहर शेठ असेल, पण आता त्यांचा मुलगा आहे आपला सिद्धार्थ दिलीप शेठ, फडके शेठ, बरं हे सर्व जुने जाणते. मी त्या टायमाला त्यांच्याबरोबर त्यांच्या गाड्यांबरोबर मी शर्यती पण केलेल्या आहे आणि त्यांची माझी दोस्ती यारी पण होती. गंगाराम शेठ असेल तर त्यांची बैलं पण सुद्धा मी सुद्धा हाकललेले आहेत त्यांची बैलं. असं आम्ही एकत्र मिळून आम्ही ह्या शर्यती केलेल्या आणि प्रेमाने केलेल्या शर्यतीत. आणि आमच्या शर्यतीमध्ये आम्ही एवढं जर शर्यत झाल्यावर आम्ही जल्लोष करत नाही, कारण काय आम्ही समोरच्या माणसाला, जे समोरच्या श स्पर्धकाला किंवा समोरचा जो छकड्यावाला असेल त्यांना दुखवल्या जात नाही, आरडाओरडा करून न दुखवल्या जात, कारण का आमची हीच संस्कार आणि हीच आमची संस्कृती आहे.
नक्कीच मी प्रार्थना करतो एक तुमची दुसरी शर्यत आहे ती विजय भव.
येस सर, धन्यवाद धन्यवाद.